शेतकरी बंधू, माझं नाव सचिन लक्ष्मण हिरळकर.
नमस्कार.
मी अकोला जिल्हा प्रतिनिधी हन्विका ऑर्गॅनिक इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा डिस्ट्रिक्ट मॅनेजर म्हणून काम करतो. आपले बालाजी ट्रेडर्स पिंजर इथून आपल्या का भाऊ, तुमचं नाव?
अनंत भाऊराव.
अनंत भाऊंनी अं, तिथून बाला बालाजी कृषी बालाजी ट्रेडर्स पिंजर इथून अं, आपला सुपरस्ट्रॉंग सेवन इन वन मिरचीसाठी फवारणीसाठी आणलं होतं. चार दिवस अगोदर त्यांनी याच्यावर फवारणी केली. फवारणी अं, फवारणी करण्याच्या अगोदर ते खूप नाराज होते. त्याच्यानंतर अं, बा- आपल्या गोविंद भाऊचा मला कॉल आला की असे असे फार्मर आहेत आपले अनंत भाऊ, त्यांची साडेतीन एकर मिरची आहे अं, आणि अटॅक पूर्ण पूर्ण म्हणजे अं, ते रसशोषक किडीचा अटॅक झालेला आहे, तर आपण त्यांना काय द्यावे? तर मी म्हटलं सुपरस्टार सेवन द्या, फार्मर पूर्ण सॅटिस्फाय होतील. तुमचं नाव सांगा.
अनंत भाऊराव महल्ले, सेलू खुर्द, बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
गाव, तालुका, कुठून आणले प्रोडक्ट तुम्ही?
अं, गोविंद भाऊ जोडून पिंजर, बालाजी ट्रेडर्स.
बालाजी ट्रेडर्स पिंजर. हे सुपरस्ट्रॉंग सेवन इन वन हे आपलं प्रोडक्ट बालाजी ट्रेडर्स पिंजर इथं भेटते. अगोदर तुम्ही फवारणी केली त्यावेळेस अं, तुमची मिरची, ढोबळी मिरची कशी होती?
थोडी पिवळटपणा होता त्याच्यात.
पिवळापणा होता आणि रसशोषक किडीचा अटॅक होता. तर तर त्याच्या फवारणी केल्यानंतर तुम्हाला आता रिझल्ट काय वाटते?
नाही, रिझल्ट चांगला आहे याचा आता.
अच्छा, रिझल्ट म्हणजे एकदम पूर्ण आता मिरची कशी झालेली आहे तुमची?
आता काळी झाली माझी मिरची पुरी.
मिरचीला एकदम ग्रीनरी, एकदम काळोखी आलेली आहे आणि अनंताभाऊ पूर्ण सॅटिस्फाय आपल्या प्रोडक्ट बद्दल यूज केल्याबद्दल. तरी तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगसाल की आपल्या प्रोडक्ट बद्दल काय सांगसाल माहिती?
श- शेतकऱ्याला काही हरकत नाही म्हणजे या फवारा माराले, कारण की याचा रिझल्ट मला आला आला आहे याले.
बरं बरं तुम्ही हॅपी आहे ना, समाधानी आहे ना?
हा, समाधानी आहे मी.
आमच्या कंपनीतर्फेही तुमचे मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही आमच्या कंपनीचं असंच न्यूट्रिकेट म्हणून अं, एक बकेट आहे तीन किलोची, ते ड्रीपद्वारे सोडा.
हो. हा.
तुमच्या मिरचीला जे फ्लावरिंग आहे ना एकदम भयानक येईल, फुटवा चांगला येईल, ग्रोथ होईल.
हं.
म्हणजे जेणेकरून तुम्ही कंटिन्यू आपल्या बालाजी ट्रेडर्स पिंजर बहुतर गायडन्स करताच आणि आमच्या कंपनीचंही नाव मोठं होईल, तुमचंही नाव मोठं होईल. या पंचकृषीत तुम्ही सर्व शेतकऱ्यांना सांगा की मी असा असा प्रोडक्ट यूज केला, तुम्ही पण यूज करा. आपले प्रोडक्ट खूप येतात, खूप रेंज आहे आपली. तरी आपण वापरल्याबद्दल मी आपल्या कंपनीतर्फे आभारी मानतो.